नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. वन विभाग आणि कपिलापुरी ग्रामस्थांच्या प्रयत्नांना यश. 4 महिन्यांपासून धुमाकूळ घालणारा बिबट्या अखेर जाळ्यात अडकला. परंडा तालुक्यात 4 महिन्यांपासून धुमाकूळ घालणारा, 20 ते 25 जनावरांचा फडशा पाडणारा बिबट्या अखेर वन विभागाच्या पिंजऱ्यात अडकलेला आहे. कपिलापुरी येथे हा बिबट्या यशस्वीरित्या पकडण्यात आला. मागील 2 दिवसांपासून बिबट्याने कपिलापुरी गावात दहशत निर्माण केली होती. दिनांक 18 मार्च रोजी कपिलापुरी येथील दत्तू मासगोडे यांच्या शेळीवर भर दिवसा हल्ला केला आणि त्याच रात्री 12:30च्या सुमारास वर्धमान जैन यांच्या म्हैशीच्या दोन रेड्यांवर बिबट्याने हल्ला चढवला. या घटनांमुळे कपिलापुरीसह परिसरातील गावांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागाची मोहीम. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी वनविभागाला तात्काळ कळवलेलं आहे आणि वनविभागाचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरा लावण्यात आला. मात्र 19 मार्च रोजी सायंकाळी 8 वाजण्याच्या सुमारास बिबट्याने पिंजऱ्याचे गज तोडून आत ठेवलेला बोकड घेऊन पसार झाला आणि या घटनेमुळे वनविभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. दुसऱ्या दिवशी बिबट्या अखेर जाळ्यात अडकला. दिनांक 20 मार्च रोजी वनविभाग आणि ग्रामस्थांनी त्वरित परिस्थिती हाताळत पिंजऱ्याची दुरुस्ती केली. सुरक्षा व्यवस्था वाढवून पुन्हा पिंजरा लावण्यात आला. अखेर 20 मार्च रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास बिबट्या पिंजऱ्यात अडकला. गावकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. बिबट्याला पकडल्याची बातमी गावात वाऱ्याच्या वेगानं पसरली. बिबट्याला पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं ग्रामस्थांनी कपिलापुरी येथे गर्दी केली. ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडत वनविभागाचे आभार मानले. वनविभागाचा उल्लेखनीय प्रयत्न. वनविभाग आणि ग्रामस्थांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे बिबट्याला अखेर जेरबंद करता आले आणि या यशस्वी कारवाईमुळे कपिलापुरी गावासह संपूर्ण परंडा तालुक्यात आनंदाचं वातावरण निर्माण झाले. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परंडा.